वेंगुर्ला नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे सन्माननीय विलास गावडे आमच्यासोबत आहेत. या ठिकाणी त्यांच्या त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आज या ठिकाणी जर थोडासा कानोसा घेतला तर विलास गावडे यांनी प्रचारात मुसंडी घेतले ते या ठिकाणी दिसून येत आहे. माझ्यासोबत गावडे आहेत. नमस्कार. या ठिकाणी तुम्ही अधिकृत उमेदवार आहात नगराध्यक्ष पदाचे.
नमस्कार.
एकंदरीत तुम्हाला शहरामध्ये मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
आज वेंगुर्ला शहरामध्ये गेली दोन दिवस आम्ही सातत्यानं नागरिकांच्या संपर्कात आहोत. मतदार बंधू आज अतिशय आतुरतेने वाट पाहत आहेत की आपल्याजवळ उमेदवार आले पाहिजे. त्या पद्धतीनं आम्ही काँग्रेसचा अधिकृत उमेदवार असल्यानं त्या ठिकाणी मी प्रत्येक घरोघरी जाऊन आम्ही लोकांच्या समस्या आणि सगळ्या अडचणी जाणून घेतो आणि प्रत्येक मतदार आपण स्वतःहून पुढे येऊन आपल्या जे काय अडचणी आहेत त्या आम्हाला सांगतो आणि म्हणतो की या ठिकाणी आता खऱ्या अर्थानं परिवर्तन पाहिजे आणि तशा परिस्थिती परिस्थिती आता वेंगुर्ला शहरामध्ये होत आहेत. वेंगुर्ल्यामध्ये विकास झाला पाहिजे आणि जो विकास आहे त्यामध्ये काही नागरिक सुविधा आहेत. वेंगुर्ल्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आरोग्याचा आहे आणि आरोग्यासंदर्भात आज वेंगुर्ल्यामध्ये फार अडचण निर्माण झालेली आहे की वेंगुर्ल्यामध्ये आज हॉस्पिटल नाही आहे आणि जी हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी डॉक्टर नाही आहेत. अशी एक अतिशय वाईट परिस्थिती वेंगुर्ला शहरात नागरिकांची झाली आहे. त्यामुळे लोकांना आता लक्षात आलं आहे की खरा जर विकास करायचा असेल तर या ठिकाणी काँग्रेस अधिकृत उमेदवार जर निवडून दिला तर आपल्या वेंगुर्ल्यामध्ये निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये सुसज्ज असं हॉस्पिटल उभारण्याचा आम्ही दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि तो पण लोकांच्या लोकवर्गणीतनं आणि जनतेच्या सहकार्यातनं या ठिकाणी निश्चितपणे एक सुसज्ज हॉस्पिटल उभारून सर्वसामान्य जनतेची आम्ही सेवा करण्याची एक संधी या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे.
या ठिकाणी शिंदे सेना असेल नंतर भाजप असेल, ते म्हणतात की वेंगुर्ला शहराचा विकास हा आम्हीच केलेला आहे. तर खऱ्या अर्थानं खरोखर विकास झाला का? लोकांच्या काय समस्या अजून आहेत?
हे बघा, विकास जर झाला असेल तर आज आपल्या परिस्थिती बघा, वेंगुर्ल्यामध्ये एक डॉक्टर नाही आहे, हॉस्पिटल नाही आहे. हा विकास आहे का? जर विकास झाला असेल तर आपल्याला बांबुळे जाण्याची गरज का पडते? मुंबईमध्ये पेशंट येण्याची गरज का पडते? केलीमध्ये पेशंट का नेतो आपण? आज नागरिकांची गैरसोय आज वेंगुर्ल्यामध्ये झालेली आहे. आज सातत्यानं जाणवणारा प्रश्न आहे तो संपूर्ण वेंगुर्ल्यालाच नव्हे तर जिल्ह्याला, की आज एकही हॉस्पिटल आपल्याकडे बांबोळी म्हणा केली सारखी प्रायव्हेट हॉस्पिटल पण उभी राहत नाहीत. ही आपली दुर्दशा आहे. हा विकास आहे का आपला? विकास म्हणजे रस्ते, पाणी, गटर हा विकास राहील का? ह्या सर्व गोष्टी आपल्या आहेत. या ठिकाणी स्वच्छता आहे, वेंगुर्ला स्वच्छतेमध्ये एक नंबर आहे. परंतु आज लोकांना जे भेडसावत असणारा प्रश्न आहे आरोग्याचा आहे. आज माणसं जगली पाहिजेत आणि जगण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि त्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. आम्ही निश्चितपणे पाच वर्षामध्ये खरा विकास काय आहे तो आम्ही दाखवून देऊ, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष म्हणून राहिलेले शेख साहेब आहेत. शेख साहेब, या ठिकाणी शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आहेत त्यांच्या एक प्रश्न केला विलास गावडेंच्या उमेदवाराबाबत, तर त्यावेळी सांगितलं त्यांनी की विलास गावडे हे संपलेला विषय आहे, अशा त्या ठिकाणी त्यांनी टीका टिप्पणी केलेली आहे. याला आपण काय कसं उत्तर द्याल?
संजू परब काय सांगतात याच्यावर मी काय टीका टिप्पणी करणार नाही. ते ते आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे बोललेले आहेत. त्यामुळे श- इथल्या वेंगुर्ल्या शहरातले जे नागरिक आहेत त्या नागरिकांना विलास गावडे कोणते माहीत आहेत. विलास गावडेंची उमेदवारी काँग्रेस पक्षाने ज्या दिवशी जाहीर केली त्या दिवशीच प्रतिस्पर्धी जे हो- आहेत त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे. त्यामुळे आजसुद्धा त्यांना दुःख होतं की विलास गावडेसारखा सक्षम उमेदवार आमच्या आमच्याकडे नाही, त्यामुळे आमची आज या नगरीमध्ये पिछेहाट होत आहे. आता विकासाच्या संदर्भामध्ये तो आपण म्हणालात, आपण जर जे आमच्या मुलाखती घेतात तसं नागरिकांच्या मुलाखती घ्या या शहरातल्या, ते नागरिक तुम्हाला सांगतील की विकास कोणाचा झाला इथे. सर्वसामान्य जनतेला, सर्व सर्वसामान्य नागरिकांना जो विकास पाहिजे तो विकास झालेला नाही. प्रचंड पैसे या वेंगुर्ल्या शहरामध्ये आले विकासासाठी, परंतु ते योग्य नियोजन त्याचं झालं नाही, चुकीच्या पद्धतीने त्याचा विनियोग झाला आणि काही ठराविक मुठभर लोकांच्या फायद्यासाठी हा विकास केला गेलेला आहे. त्या विकासाला विकासाशी जनता सहमत नाही आहे. हे तुम्ही जर जाऊन लोकांच्यामध्ये फिरलात शहरामध्ये तर आपल्याला लोक सांगतील. त्यामुळे या ह्या शहरामध्ये बरेच प्रश्न आहेत. मोकाट कुत्र्यांचा प्रश्न आहे, गुरांचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे. आता एवढे प्रश्न जर सोडवले असतील सत्ताधाऱ्यांनी तर गल्लीबोळात प्रचार करावा लागला नसता ना त्यांना. आज गल्लीबोळात फिरून प्रचार करावा लागतोय सत्ताधाऱ्यांना, तर तो करावा लागला नसता, लोकांनी उत्स्फूर्तपणे त्यांना मतदान दिलं असतं. पण आज ती परिस्थिती नाही आहे. त्यांना वाटतंय की विलास गावडेसारखं एक स्वच्छ चारित्र्याचं उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे आणि त्यामुळे विलास गावडे आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना सगळ्यांना निवडून देण्याचं या जनतेने नगर परिषद नगर परिषद हद्दीतल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे.
या ठिकाणी वेंगुर्ला नगर परिषद मधील सर्व मतदारांनी आता चंग बांधला आहे की विलास गावडे यांनाच विजय करण्याचा, असं या ठिकाणी शेख यांनी आमच्याशी बातचीत करताना बोलून दाखवलं. येणारा काळ म्हणजे अर्थातच दोन तारीखला मतदान आणि तीन डिसेंबरला कोणाचा जल्लोष असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मात्र विलास गावडे आणि त्यांचे सगळे सहकारी हे नगराध्यक्षपदी विलास गावडेच या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असं आमच्याशी बातचीत करताना विश्वास व्यक्त करून दाखवला आहे. कॅमेरामॅन रोशन केरकरसह हेमंत मराठे, वेंगुर्ला.